Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा असा आउटफिट आहे ज्यामध्ये स्त्रियांना पारंपरिक, मॉडर्न, वेस्टर्न असे सर्वच लुक करता येतात. वेगवेगळ्या प्रकारच्या पॅटर्नच्या साड्यांचे भरपूर कलेक्शन प्रत्येकीकडेच असते, पण एका नवीन डिझाईनची साडी पाहिली की ती प्रत्येकीलाच खुणावते. स्त्रिया गरजेनुसार, आवडीनुसार आणि कार्यक्रमांनुसार साड्यांची खरेदी करत असतात आणि वेगवेगळ्या नवीन साड्या नेसायला प्रत्येकीलाच आवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न घेऊन आली आहे. सध्या अशा ब्युटिफुल तुषार कॉटन फॅब्रिकच्या हेवी एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. एक से एक हटके आणि क्लासिक ट्रेंडिंग असे कलर यामध्ये अवेलेबल आहेत. या साडीचा काठ कटवर्क आणि हेवी थ्रेड फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच क्लासिक आणि रिच दिसतात. नाजूक आयकॅची डिझाईनच्या या साड्या पाहता क्षणी आवडतील अशा आहेत. या साडीसोबत रनिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला सध्याच्या ट्रेंडिंग फॅन्सी साड्यांमध्ये न्यू कलर्स ट्राय करायचे असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईनच्या साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने आरामदायी आहेत, सॉफ्ट आहेत आणि दिसायलाही आकर्षक आहेत. प्रत्येक वयोगटातील स्त्रियांना या साड्या शोभून दिसतात. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. उन्हाळ्याच्या लग्न समारंभासाठी या कॉटनच्या डिझायनर साड्या बेस्ट ऑप्शन आहेत. खूप आरामदायी वाटतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.